बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेट पाहत राहा चांगली अपडेट मुंबई पुणे एक्सप्रेस वे होणार वेगवान मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग प्रवाशांचा आणि वेगवान प्रवास मुंबई एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय सरकारने घेतलाय आहे अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय गेला आहे मुंबईहून पुण्याला जलद आहे पुणे खंडा मार्गे पुणे शहराच्या रेषेवर येतो लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार